खमंग, खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली शंकरपाळी येणाऱ्या दिवाळीला आपण या पद्धतीने नक्की बनवून बघा. या शंकरपाळ्यांना किती छान अगदी लेअर आलेले आहे बघू शकाल आपण, आणि खुसखुशीत तर खूप झालेले आहेत हे. असे खुसखुशीत शंकरपाळे जर आपल्याला बनवायचे असेल तर आपण माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट असं शंकरपाळ्यांचं माप दिलेलं आहे की ज्यामुळे बिघडायचा प्रश्नच नाही. तुमचे सुद्धा शंकरपाळे इतकेच छान बनतील, अगदी बालुशाहीसारखे बघू शकाल आपण. आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी घ्यायचा 2 वाटी मैदा. तुम्ही घरातली कुठलीही वाटी किंवा बाउल सेट करून त्यांनी मैदा घ्या. मी ह्या काचेच्या बाउलनी दोन वाटी मैदा घेतला. वजनाने जर हा मैदा मोजला तर अंदाजे हा 250 म्हणजे 1 पाव मैदा आहे. तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही 4 वाटी मैदा घ्या. हा मैदा मी आधीच चाळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला आता चाळायची गरज नाही. एका बाउलमध्ये हा मैदा टाकायचा. हे घेतलं आहे मी त्याच वाटीने ज्याने मी मैदा घेतला त्या वाटीने पाव वाटी साजूक तूप, आणि तूप हे गरम करून घ्यायचं म्हणजे आपलं प्रमाण चुकत नाही. 2 वाट्यांना पाव वाटी तूप पुरेसं आहे. आधी चमच्याने थोडंसं मैद्याला तूप असं फिरवून घ्यायचं, इकडे तिकडे सगळीकडे लावून घ्यायचं आणि नंतर मात्र याला हाताने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण मैद्याला तूप लागलं पाहिजे. मी सुद्धा आता याला हाताने सगळीकडे तूप व्यवस्थित लावून घेते. तूप सगळीकडे चोळून झाल्यानंतर याची अशी मुठ्ठी बांधून बघायची. जर समजा ही मुठ्ठी अशी बांधल्या गेली तर समजायचं की आपल्याला जे आपण तूप टाकलं आहे ते अगदी व्यवस्थित आहे. बघू शकाल आपण याचा गोळा तयार होतो, म्हणजे आपण जेवढं तूप वापरलं ते अगदी परफेक्ट आहे आपले शंकरपाळे खुसखुशीत होण्यासाठी. ज्या वाटीने आपण तूप मोजलं होतं त्याच वाटीने घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी साखर. इथे तुम्ही पाण्याच्या ठिकाणी दूधसुद्धा वापरू शकता, पण पाणी वापरून जर आपण शंकरपाळे बनवले तर ते जास्त दिवस टिकतात, त्याच्यामुळे मी पाणी वापरत आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलं मी, त्यात टाकते हे पाणी, अर्धी वाटी पाणी आणि ही अर्धी वाटी साखर आणि अगदी थोडंसं मीठ, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर तुम्ही मीठ वापरलं तर त्या पदार्थाची चव जास्त वाढते. हे पाणी काही आपल्याला खूप असं उकळून वगैरे काहीही घ्यायचं नाहीये, फक्त साखर वितळेल एवढंच आपल्याला गरम करायचंय. साखर वितळली की बस झालं. साखर पूर्ण वितळली, मी गॅस बंद करते आणि याला थोडंसं आता कोमट करून घ्यायचं. हे कोमट झालेलं साखर आणि पाणी यामध्ये आपण मैद्यामध्ये थोडं थोडं टाकून, एका वेळेस पूर्ण टाकू नका, थोडं टाकून याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं.
हा गोळा मी भिजवून घेतला आणि जेवढं आपण माप घेतलं होतं पाण्याचं ते अगदी परफेक्ट आहे, कारण तेवढं सगळं पाणी बरोबर याला लागलं आणि हा खूप असा सैल पण झाला नाही आणि घट्ट पण झाला नाही. बघू शकाल आपण, आपल्याला अशाच पद्धतीचा पाहिजे होता. याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि याला 15 ते 20 मिनिट आपण रेस्ट घ्यायला ठेवू. रेस्ट करायला ठेवून 20 मिनिट झाले. आता याचा आपण एक मोठा गोळा घ्यायचा यातला काढून आणि ह्याला खूप जास्त असं मळू नका, शक्यतोवर हे असंच राहू द्या. खूप जास्त मळलं म्हणजे एवढे छान खुसखुशीत शंकरपाळे होत नाहीत. हा गोळा मी असं हाताने प्रेस करून गोल करून घेतला लाडूसारखा. याला आता आपल्याला जाड लाटून घ्यायचंय. याला मी आता पोळपाटवर ठेवून जाड लाटून घेते. पीठ वगैरे लावायची काही गरज पडत नाही, कारण ऑलरेडी याच्यामध्ये तूप एवढं आहे की ते पोळपाटाला काही चिटकणार वगैरे नाही. याला मी लाटून घेते आता आणि जाडच ठेवते, बारीक करायची नाही. ही आपल्याला जी पोळी आपण बनवत आहे ही थोडी जाडच ठेवायची. हे बघा, हे मी लाटून घेतलं. याचे आपल्याला लगेच शंकरपाळे नाही बनवायचे. याला आता काय करायचं, आपल्याला असं फोल्ड करायचं. आपण याला असं फोल्ड केलं म्हणजे शंकरपाळे खूप छान अगदी क्रिस्पी होतात आणि याला खूप पदर सुटतात, त्याच्यामुळे आपण हे असं करायचं. हे असं फोल्ड केल्यानंतर याला पुन्हा एकदा लाटून घ्यायचं. हे मी लाटण्याने लाटून घेतलं आणि मी लाटताना जवळपास याला चौकोनी लाटलं आणि थोडंसं असं जाड ठेवलं. जाडच ठेवायचं, जाड ठेवलं की छान होतील शंकरपाळे. आणि जर समजा तुम्ही गोल लाटलं असेल तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये चाकूनी किंवा मग पिझ्झा कटरनी कट करून घ्या. आता हे ऑलरेडी चौकोनी असल्यामुळे मला कापायची गरज नाही. सरळ आता आपण शंकरपाळी कापूया. आता याला कट करून घ्यायचं. खूप बारीक अशी शंकरपाळी कापू नका, पिझ्झा कटरनी कापा किंवा मग चाकूने कापा, कशाने पण छानच होतात. मी थोडेसे असे मोठे ठेवते, खूप बारीक असं करत नाही. हे बघा किती मस्त छान चौकोन आणि याला आतमध्ये आताच लेयर्स दिसतात आहे. तळल्यानंतर तर हे भरपूर पदर सुटतील. अशा पद्धतीने आपण हे कापून घ्यायचे आणि जर तुम्ही एका वेळेस सर्व बनवून ठेवत असाल तर मग थोडं कपड्याने त्याला झाकून ठेवा, म्हणजे ती कोरडे पडणार नाहीत. तेल तापायला ठेवा आणि एक छोटासा गोळा टाकून बघा. जर असे बुडबुडे वर आले तर समजायचं आपल्याला तेल अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. खूप जास्त गरम पण करू नका आणि खूप जास्त असं थंड पण ठेवू नका.
हे लाटलेले एवढे शंकरपाळे आता आपण याच्यामध्ये सोडून द्यायचे आणि हे लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला आता तळून घ्यायचे. शंकरपाळ्यांना लगेच आपल्याला झारा लावायची गरज नाहीये, हे थोड्या वेळाने आपोआप सुटसुटीत होऊन जातील. आता बघू शकाल आपण झारा न लावता हे आता आपोआप वर आले. आता आपण याला झारा लावू शकतो. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला आपण सोनेरी रंगाचे होईपर्यंत याला तळून घ्यायचे मीडियम टू लो फ्लेमवर. हे शंकरपाळे आता छान सोनेरी कलरचे झाले. आता हे होत आले सर्व, आता आपण याला काढून घ्यायचं. बघू शकाल आपण याला पदर किती छान सुटले. याला जाळीच्या झाऱ्यामध्ये काढलं म्हणजे एक्स्ट्रा जे ऑइल आहे ते निघून जातं. तुम्ही तळा तेलामध्ये, पण जेव्हा याला तुम्ही मोहन टाकाल तेव्हा मोहन मात्र तुपाचंच टाका, कारण तुपाच्या मोहनमुळे शंकरपाळ्यांना खूप छान टेस्ट येते. वाटल्यास तेलामध्ये तळायला काहीही हरकत नाही. तुम्ही जर तुपात तळत असाल तर खूप चांगलं. मी मात्र तेलातच तळत आहे. मी आपल्याला शंकरपाळ्यांचे लेयर्स दाखवते, बघा किती छान आले आणि अगदी खुसखुशीत परफेक्ट पाहिजे तसा कलर. आता याच पद्धतीने बाकीचे शंकरपाळे मी तळून घेते.
तयार झाली सर्व खुसखुशीत खमंग शंकरपाळी. तर आपण सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता दिवाळी आलेलीच आहे जवळ. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.